नमस्कार मित्रांनो, मी प्राध्यापक राजाभाऊ धांडे, संचालक S R Genius Academy Umarkhed, तुम्हा सर्वांचं S R Genius Academy या यूट्यूबवर स्वागत करतो आहे. आज आपण पाहणार आहोत अत्यंत महत्त्वाची एक बातमी जी महाराष्ट्र शासनाने सुरू केली आहे. दोन हजार तेवीसपासून महाराष्ट्र शासनाने एच एस आर पी जी नावाची एक प्लेट या वाहनाला सुरू करण्यात आली आहे. त्यासाठी आता तीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस ही अंतिम मुदत देण्यात आलेली आहे. आत्तापर्यंत काही थोड्याच वाहनांनी फक्त ही नंबर प्लेट बसवलेली आहे. एक कोटीच्या वर वाहनांनी अजूनही सुद्धा ह्या नंबर प्लेट बसवलेल्या नाहीत. अशा वाहनधारकांना ही सूचना अत्यंत महत्त्वाची आहे, कारण ही प्लेट जर तुमच्या वाहनाला बसवली नसेल आणि तुमचं वाहन जर दोन हजार एकोणीसच्या अगोदर खरेदी केलं असेल तर चौकशीच्या दरम्यान तुमचा रस्त्यावर दंड आकारला जाऊ शकतो. आणि म्हणून आपण हा व्हिडिओ पाहत असाल तर आपल्या मित्रांना सुद्धा हा शेअर करायचा होता आणि त्यांना सुद्धा जागृती करून द्यायची होती, कारण ही नंबर प्लेट जर लावली नाही तर एक हजाराच्या वरपर्यंत दंड तुम्हाला आकारला जाऊ शकतो. आणि म्हणून ही सूचना अत्यंत महत्त्वाची सुरू आहे. याबाबतची आपण डिटेल माहिती आपण काय आहे ती आपण पुन्हा पाहूया. ही इथे बातमी देण्यात आली आहे, एक कोटी वाहनांना नाही हाय-सिक्युरिटी नंबर प्लेट. काय तर ही लोकमत आलेली बातमी आहे. अजूनही एक कोटीच्या वर लोकांनी ही प्लेट बसवली नाही आहे. दोन हजार तेवीस पासून महाराष्ट्र शासन यासाठी आवाहन करते आहे. त्या प्रकारची जाहिरात सुद्धा लोकमतला दिली देण्यात आलेली आहे. महाराष्ट्र शासन सार्वजनिक सूचना आपण ज्याला म्हणतो आहे, तर ही एक एप्रिल दोन हजार एकोणीस पूर्वी नोंदणी केलेल्या वाहनावर एच एस आर पी बसवणे आज येथे आवश्यक आहे. वाहन चालकांनी कृपया लक्ष द्यावे असं ही जाहिरात सुद्धा पेपरात देण्यात आलेली आहे. इथे बातमी सुद्धा देण्यात आलेली आहे. आणि त्यानंतर जर तीस नोव्हेंबरपासून जर तीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस नंतर ही जर प्लेट तुमच्या वाहनांना बसली नसेल आणि तुमचं वाहन जर दोन हजार एकोणीसच्या अगोदरचं जर असेल तर तुम्हाला एक हजारापर्यंत दंड बसू शकतो. ही प्लेटच बसवण्यासाठी म्हणजे वाहनाच्या प्रकारानुसार याची किंमत फक्त आहे, मग ती आपल्याला दोन चारशे रुपयाची आहे. अत्यंत साध्या पद्धतीने आपण त्याची पद्धत आहे, प्रक्रिया आहे, ती जर नोंदणी जर केली असेल तर आपलं वाहन दंडापासून आपलं वाचू शकत असतो. जेव्हा दंड होतो तेव्हा आपण जागे होतो आणि मग पुन्हा आपण काय करतो तर अरे बसवली असती तर बरं झालं असतं, परंतु त्या पश्चाताप करण्यापेक्षा अगोदरच ही नंबर प्लेट बसवून घ्या. त्याचे फायदे सुद्धा आपल्यासाठी खूपच आहेत. ज्यांच्याकडे वाहन आहे ते वाहन जर चोरी गेलं असेल तर पटकन त्याचं लोकेशन कळणार आहे. या ते म्हणजे ह्या साऱ्या गोष्टी आपण जागृत होऊन एखाद्या वेळेस ॲक्सिडेंट झाला असेल तर येथे जो काही इन्शुरन्स क्लेम आहे तो इन्शुरन्स क्लेमसुद्धा या गोष्टीमुळे नाकारला जाणार आहे. आणि त्यामुळे ह्या गोष्टी अत्यंत महत्त्वाच्या आहेत. अत्यंत सो सोप्या जरी असेल तरी आपण हलक्यात घेऊ नका, कारण महाराष्ट्र शासनाने ही बातमी सांगते आहे की आत्तापर्यंत काय तर जवळपास एक कोटी वाहनांना अजून ही नंबर प्लेट बसवलेली नाही आहे. आणि म्हणून अत्यंत ही महत्त्वाची गोष्ट आहे. जेव्हा दंडाला सुरू होते तेव्हा आपण खडबडून जागे होतो आणि गडबडी गडबड करायला लागतो की ज्या ठिकाणी ही नंबर प्लेट बसवल्या गेली पाहिजे. तर म्हणून आपण जागरूक झालं पाहिजे. आता ही कशी बसवायची आहे, काय करायची आहे, या संपूर्ण व्हिडिओमध्ये आपण याची पाहणार आहोत. शेवटपर्यंत हा व्हिडिओ बघायचा आहे. आपण तर बघायचाच आहे, पण आपल्या मित्रांपर्यंत हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करायचा आहे की जेणेकरून त्यांनाही सुद्धा दंड बसणार नाही. एक तुमचे दहा पंधरा मिनिट जातील, पण या व्हिडिओमध्ये तुम्हाला संपूर्ण लिंक या ठिकाणी पाहायला भेटणार आहे आणि नंतर आपण या ठिकाणी जागृत होणार आहोत. तर बघूया आपण यानंतर काल महाराष्ट्र शासनाने एक महत्त्वाची सूचना दिली आहे. जर तुमचं वाहन एक एप्रिल किती तर एक एप्रिल दोन हजार एकोणीस पूर्वी नोंदणी झालेलं असेल आणि अजूनपर्यंत high security number plate high security number plate त्याला H S R P plate म्हणतो आपण, काय म्हणतो तर H S R P plate ही जर बसवली नसेल तर ही बातमी तुमच्यासाठी अत्यंत महत्त्वाची आहे. तर ही माहिती काय तर तुमच्यासाठी अत्यंत महत्त्वाची आहे, कारण शासनाने तीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस ही अंतिम मुदत दिली आहे. तीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस पर्यंत ही अंतिम मुदत दिलेली आहे. आता तुम्हाला ही नंबर प्लेट लावावीच लागेल, अन्यथा दंड आकारला जाईल. काय दिली आहे सूचना त्याच्यावर, तर ही नंबर प्लेट तुम्हाला लावावीच लागेल. जर तुमचं वाहन एक एप्रिल दोन हजार एकोणीसच्या पूर्वीचं जर असेल तर ही नंबर प्लेट जर तुमच्या वाहनाला नसेल तर तुमचं वाहन येथे ज्यावेळेस रस्त्यावर चेकिंग होत राहतात तेव्हा त्या ठिकाणी काय केलं जातं तर गाड्या अडवल्या जातात आणि मग पोलिसांकडनं काय होतं तर ट्रॅफिक पोलिसांकडनं वाहतूक पोलिसांकडनं तुमच्या गाडीवर दंड टाकला जातो. आता तो ऑनलाईन दंड टाकला जात आहे, फोटो काढला की पटकन ते दिसले जाणार आहे आणि म्हणून तुमच्या गाडीला दंड होऊ नये किंवा आपली गाडी ही सुरक्षित राहावी, आपल्याला दंड आकारला जाऊ नये आणि म्हणून ही काही जी बाब आहे दोनशे चारशे रुपयाची बाब आहे, फक्त फक्त जास्ती बाब नाही आहे. ऑनलाईन पद्धती आपण सहजपणे त्याची नोंदणी करू शकतो आहे आणि म्हणून ह्या संपूर्ण दंड आकार आपल्याला थांबवण्यासाठी आपण काय केलं पाहिजे तर या संपूर्ण व्हिडिओ पाहून याची अंमलबजावणी आपण करायला सुरुवात केलं पाहिजे. काय होतं तर हाय सिक्युरिटी नंबर प्लेट म्हणजे काय होतं तर सर्वसाधारण नंबर प्लेट ऐवजी ही प्लेट विशेष सुरक्षा प्लेट आहे. ही प्लेट कशी आहे तर विशेष सुरक्षा हा महत्त्वाचा भाग आहे, वाहनधारकासाठी सुद्धा ती विशेष महत्त्वाची आहे. म्हणजे जिला म्हणतात हाय सिक्युरिटी रजिस्ट्रेशन प्लेट, तिला इंग्लिशमध्ये म्हणत असताना हाय सिक्युरिटी रजिस्ट्रेशन प्लेट किंवा त्याला शॉर्ट फॉर्म त्याला एच एस आर पी आहे. ही प्लेट ॲल्युमिनियमची बनवली असते आणि त्यावर कायमस्वरूपी, त्यावर काय तर कायमस्वरूपी येथे रिवेटने बसवलेली I N D चिन्ह असतं, नंतर खास लेझर कोड त्याच्यावर असतात आणि unique identification unique identification number त्याला यू आय डी म्हटलेलं आहे. हे त्या या तीनही गोष्टी त्या प्लेटवर असतात. काय तर यामध्ये पहिली काय तर कायमस्वरूपी रिवेटन बसवलेली असते, म्हणजे त्याला I N D चिन्ह दिलं आहे, खास लेझर कोड त्याच्यावर आहे आणि युनिक आयडेंटिफिकेशन नंबर सुद्धा त्याच्यावर आहे. ही नंबर प्लेट थेट शासनाच्या डाटाबेसशी जोडलेली आहे. म्हणजे ही नंबर प्लेट जेव्हा स्कॅन केली जाईल एका क्लिकवर तुमची संपूर्ण माहिती करेल की ही वाहन कधी खरेदी केलं आहे, वाहनाचा मालक कोण आहे, याच्यावर काय काय प्रकारच्या नोंदी येतात, ह्या संपूर्ण गोष्टीचा डाटा त्या ठिकाणी तिथे मिळत असतो. म्हणजेच बनावट नंबर कशापासून जर ज्या गाड्या काही काही गाड्यावर बनावट नंबर चोरांकडून किंवा काही वाईट गोष्टी करण्यासाठी काही मंडळीकडून वापरले जात असतात तर त्यांचंसुद्धा लोकेशन यामुळे पटकन कळणार आहे. म्हणजे ही नंबर बनावट नंबर तुम्हाला करता येणार नाही. नंतर तुमची गाडी जर चोरी झाली असेल तर चोरीपासून सुद्धा ही गाडी पटकन तुमची सापडला सापडल्या जाणार आहे आणि गैरवापर थांबण्यासाठी अत्यंत महत्त्वाची ठरणार आहे. म्हणजे ह्या तीनही गोष्टी शासनाला ही काही ट्रॉफिक ह्या आहेत या ट्रॉफिकला कंट्रोल करण्यासाठी ट्रॉफिक कंट्रोल व्हावी आणि म्हणून जे काही गुन्हे चालतात त्या गुन्ह्यावर सुद्धा आळा बसण्यासाठी ज्या गाड्यावर चुकीचे नंबर टाकले जातात, नंबर टाकून काही जे अवैध धंद्यासाठी गाड्या वापरल्या जातात त्यांच्यावर सुद्धा आळा बसवण्यासाठी ह्या नंबर प्लेटचा वापर होणार आहे, म्हणजे वापर करू शकणार नाहीत आणि म्हणून ह्या नंबर प्लेट आपापल्या गाडीला आपण बसवून घेतल्याच पाहिजेत. त्यानंतर आता ही प्लेट कोणाला लावावी लागणार आहे, तर ही प्रक्रिया महाराष्ट्र शासनाने डिसेंबर दोन हजार तेवीसमध्ये सुरू केली. कधीपासून सुरू केली तर तेवीसपासून सुरू केलेली आहे. पण तरीही सुद्धा फक्त बातमीमध्ये पाहिलं आहे की फक्त येथे अडुसष्ट लाख लोकांनीच फक्त आतापर्यंत ही नंबर प्लेट बसवली आहे. एक कोटी लोकच्या वर असलेली वाहनधारक आहेत किंवा त्यांनी अजूनही नंबर प्लेट बसवलेली नाही आणि म्हणून ही आता काय तर त्याला डेडलाईन देण्यात आली आहे, तीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस ही डेडलाईन देण्यात आलेली आहे. आता महाराष्ट्र महाराष्ट्रातील एक एप्रिल दोन हजार एकोणीस पूर्वी नोंदणीकृत सर्व वाहनांना एच एस आर पी लावणं बंधनकारक करण्यात आलेलं आहे. म्हणजे जर तुमचं वाहन दोन हजार अठराचं, दोन हजार पंधराचं, दोन हजार दहाचं, दोन हजार पाचचं जरी असेल त्या अगोदर म्हणजे दोन हजार एक एप्रिल दोन हजार एकोणीसच्या अगोदरचं जर तुमचं वाहन असेल तर तुम्हाला ही नंबर प्लेट नोंदणी करून बसवावीच लागणार आहे, अन्यथा तुमच्या गाडीवर काय होतं तर दंडसुद्धा आकारला जाऊ शकतो. जर तुम्हाला ही प्लेट बसवाय बसवाय बसवणं आवश्यक आहे. आता बघाल काय करावं लागतं, आर टी ओनुसार झोन पाडण्यात आलेत. काय केलं तर आर टी ओनुसार काय केलं तर झोन याचे पाडण्यात आलेत आणि म्हणून त्या आता पहिला जो झोन आहे, महाराष्ट्र शासनाने ही प्रक्रिया सोपी करण्यासाठी राज्यातील तीन झोनमध्ये विभागणी केली आहे. पहिल्या झोनमध्ये कोण आहे तर मुंबई, ठाणे, पुणे, पिंपरी चिंचवड, नवी मुंबई आणि कोल्हापूर. जाहिरातीमध्ये पहिल्याच याच्यावर तुम्ही त्याला स्क्रीनशॉट काढून घ्या आणि त्यामध्ये पहिल्या झोनमध्ये किती जिल्हे येतं त्यामध्ये सुद्धा संपूर्ण त्याचं विश्लेषण देण्यात आलेलं आहे. नंतर दुसरा जो झोन आहे तर नागपूर, नाशिक, औरंगाबाद, अमरावती, लातूर, चंद्रपूर इत्यादी आणि त्याच्या समोरचे काही जिल्हे त्याच्यामध्ये जोडण्यात आलेले आहेत. आणि तिसरा जो झोन आहे तर अकोला, सांगली, जळगाव, सोलापूर आणि त्याच्या समोरचे काही जिल्हे त्याच्यामध्ये आहेत. त्या तीन झोनला तीन वेगवेगळ्या कंपनीला काम देण्यात आलेलं आहे आणि त्यांनी या ऑनलाईन ज्यांची ज्यांची नोंदणी झाली आहे त्या ठिकाणी त्याचे वेळ आणि तारीख ठरवली जाते, त्यावेळेस त्या ठिकाणी त्या गाडीला नंबर प्लेट ही लावून दिली जात असते. म्हणजे प्रत्येक झोनसाठी वेगळं अधिकृत कंपनीचं पोर्टल आहे. तुमच्या आर टी ओ कोडनुसार योग्य वेबसाईट निवडणं खूप महत्त्वाचं आहे. तर बघाल आता एच एस आर पी लावण्याची प्रक्रिया कशी आहे आता ही पाहूया. आता काय होतं, ही प्लेट कशी लावायची आहे. सर्वप्रथम तुम्हाला काय तर W W transport Maharashtra government in या वेबसाईटवर जायचं आहे. म्हणजे ही जी वेबसाईट आहे ऑनलाईन तुम्हाला नोंदणी करायची आहे, घरून सुद्धा तुम्ही मोबाईलवर नोंदणी करू शकता किंवा एखादी जी ऑनलाईन एखा सेंटर आहे सी एस सी सेंटर आहे त्या ठिकाणी जाऊन तुम्ही सुद्धा ही नोंदणी सहज तुम्ही करू शकता आहे. म्हणजे सर्वप्रथम W W transport Maharashtra government या संकेतस्थळाला भेट द्यायची आहे. तिथे गेल्यानंतर H S R P booking H S R P booking या लिंकवर क्लिक करायचं आहे. नंतर तुमचा आर टी ओ कोड म्हणजे तुमच्या जिल्ह्याचा, जसा यवतमाळ जिल्ह्याचा आहे ते किती आहे तर येथे एम एच एकोणतीस आहे, परभणी असेल तर एम एच बावीस आहे, एक नाही वाशिम असेल तर एम एच सदोतीस आहे, एक नाही असे वेगवेगळ्या जिल्ह्यासाठी वेगवेगळे कोड दिले येतं आणि म्हणून त्यासाठी जे काही कोड येतं ते कोड तुम्हाला निवडायचा आहे आणि तुमच्या वाहनाचा क्रमांक तिथे लिहायचा आहे. तुमचा जो काही वाहन क्रमांक आहे तो भर लिहायचा आणि पुढे जायचा आहे. तुमचा झोन, तुमचा झोन ज्या कंप कंपनीकडे आहे तिथे निवडायचं आहे आणि कंपनी आपोआप निवडली जाईल. जर झोन निवडला की कंपनी तुमच्या समोर दिसणार आहे. तीन कंपन्या तुम्हाला तीन झोनसाठी देण्यात आलेल्या आहेत. त्यानंतर पाचवं होतं योग्य फिटमेंट सेंटर निवडा. तुम्हाला जे काही फिटमेंट सेंटर आहे ते सुद्धा त्या ठिकाणी ऑनलाईनवर दिलेलं आहे. तुम्हाला जवळ कुठे पडतं आहे, ज्या तुमच्या गावाच्या जवळपास जिथे आहे ते सेंटर निवडायचं आहे. त्या ठिकाणी जाऊन तुमच्या गाडीचा नंबर प्लेट त्या तारखेला तुम्हाला जे काही सुयोग्य तारीख आहे ती तारीख निवडायची आहे आणि त्या ठिकाणी जाऊन तुमच्या गाडीचा नंबर प्लेट तुम्ही काय करायची तर बदलून घ्यायची आहे. तशी तुम्हाला कॉलसुद्धा केला जाईल, तिथे त्यांचा नंबरसुद्धा दिला जाणार आहे. आणि सेंटर निवडल्याच्या नंतर तुम्हाला ऑनलाईन पेमेंट करायचं आहे. आता तुम्हाला ठरवलेला स्लॉट मिळेल त्या दिवशी गाडी घेऊन जाऊन प्लेट बसवून घ्यायची आहे. ही मात्र काळजी. सहा नंबरची जी सूचना आहे ती संभर महत्त्वाची आहे. तुम्हाला जो स्लॉट लिहिलं दिला जाईल तुम्हाला त्या स्लॉटच्याच दिवशी तुम्हाला तिथे गाडी घेऊन जायचं आहे आणि त्या ठिकाणी तुम्हाला तुमच्या गाडीची प्लेट ही बसवून घ्यायची आहे. ही अत्यंत महत्त्वाची गोष्ट आहे. प्रक्रिया अत्यंत सोपी आहे आणि घर बसल्या तुम्ही सहज करू शकता. तुमच्या मोबाईलवर सुद्धा ती करू शकता किंवा एखाद्या इंटरनेट कॅफेवर जाऊन सुद्धा तुम्हाला ही कॅफे ही सुविधा करता येतं किंवा हे भरता येतं. आणि म्हणून अत्यंत सोप्या पद्धतीने आपल्या गाडीची नोंदणी करायची आहे आणि ही प्लेट आपण बसवून घ्यायची आहे. आता यासाठी शुल्क काय असणार आहे? ही प्लेटसाठी शुल्क वाहनाच्या प्रकारावर अवलंबून असतो. काय तर वाहनाच्या प्रकारावर अवलंबून असतो. आता दोन चाकी वाहन आहे तर दोनशे रुपये ते चारशे रुपयापर्यंत त्याला शुल्क म्हणजे शुल्क लागेल आणि जो काही ऑनलाईन भरून घेणार असेल तर तो तुम्हाला पन्नास रुपये किंवा शंभर रुपये त्यासाठी फी आकारत असतो तिथून फॉर्म भरून देण्यासाठी. आणि मोबाईलनं जर तुम्ही करत असाल तर तेही तुम्हाला वाचत असतं की तिथे तुम्हाला फक्त ऑनलाईन तुम्हाला काय तर पैसे भरायचे, त्यात जी एस टी सहित हे पैसे भरायचे आहेत. आता चार चाकी वाहनासाठी काय तर पाचशे ते आठशे रुपयाचा येथे शुल्क त्या ठिकाणी आकारलं जात असतं, तेही ते भरायचं आहे. पण लक्षात ठेवा, जर तुम्हाला ही प्लेट तीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीसपर्यंत बसवली नाही, इथे काय तर तीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीसपर्यंत बसवली नाही तर मोटर वाहन का येथे कायदा कलम पन्नास व एकशे सत्याहत्तर अंतर्गत एक हजार रुपयापर्यंतचा दंड होऊ शकतो. आणि बऱ्याच वेळेस या रस्त्यांवरनं ट्रॅफिक पोलीसकडनं या लोकांची काय केली असते तर यांना धमकावलं जातं, यांना दंड आकारले जात असतात आणि मग सामान्य माणसं ही काय होतात तर त्यामध्ये होरपळून जात असतात, आम्हाला माहीतच नाही आहे म्हणतात. आणि म्हणून ही माहिती व्हावी म्हणून शासनाने पेपरला जाहिरात दिलेल्या आहेत आणि हा व्हिडिओसुद्धा तुमच्याच माहितीसाठीच मुद्दामहून बनवण्यात आलेला आहे की जेणेकरून तुम्ही हे जागृत व्हावं आणि आपल्याला कुठलाही दंड न लागता आपल्याला काय होतं, दंड तर लागेल आणि पुन्हा प्लेटही बसवावं लागेल, म्हणजे दंडाचाही बसायला लागेल आणि प्लेटचाही बसायला लागेल. प्लेट बसवणं आपल्यासाठी अत्यंत सुरक्षित आहे आणि महत्त्वाचं सुद्धा आहे आणि म्हणून ती प्लेट आपण सर्वांनी बसवून घ्यायची आहे. आपणही बघायचा व्हिडिओ आणि आपल्या मित्रांकडे हा व्हिडिओ शेअर करायचा आहे आणि त्यांना सुद्धा जागृत करायचं आहे आणि तीस नोव्हेंबरच्या आत ही प्लेट आपण बसवून घ्यायची आहे. त्यानंतर येथे आता एच एस आर पी न बसवल्यास तोटे काय होतील, तर आपल्याला जर प्लेट बसवलं ते लावली नाही तर वाहन तपासणी दरम्यान तुम्हाला दंड होतो. बऱ्याच वेळेस जे काही ट्रॅफिक पोलीस रस्त्यावर उभे असतात यांच्याकडनं काय केले असतात तर मुद्दामहून गाड्यांची तपासणी केली जात असते. म्हणजे गाडीचं लायसन आहे का तुमचं, म्हणजे गाडी चालवायचं लायसन आहे का, रजिस्ट्रेशन तुमच्याकडे आहे का, म्हणजे आर सी तुमच्याकडे आहे का, ह्या सर्व गोष्टी मुद्दामहून तपासल्या जातात की जेणेकरून अनेक तपासणीच्या दरम्यानमध्ये पोलिसांना सुद्धा काय होत असतं तर येथे गैरव्यवहार करणारी जी काही लोकं असतात ती त्या तिथे गुन्ह्यातली लोकं सापडत असतात आणि म्हणून प्रत्येक ठिकाणी महाराष्ट्राच्या रस्त्यांवर ह्या ट्रॅफिक पोलीसकडनं गाड्यांची तपासणी नेहमी करता सातत्याने चालू असते. आणि म्हणून अशा वेळेस तुमच्या गाडीला मात्र काय होऊ शकतं तर दंड होऊ शकतो, कारण की तुमची प्लेट पटकन दिसते आणि मग ज्या गाडीला नंबर प्लेट नाही ती गाडी अशी बाजूला केली जाते, बाजूला केली की तिथे तुम्हाला पहिल्यांदा दंड मारला जातो आणि नंतर तुम्हाला विचारलं की नाही नाही आपण विनवणी करतोय, पण तरीसुद्धा ती विनवणी ऐकली जाणार नाही, कारण त्याच्यासाठी आपली जी तारीख आहे तर तीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस ही ठरलेली आहे. आणि म्हणून त्याच्या अगोदर आपल्याला कुणालाही विनवणी करायचं काम पडू नये, आपल्या सुरक्षेसाठी ही नंबर प्लेट आपण स्वतः वाहनाला बसवून घ्यायची आहे. तर नंतर इन्शुरन्स क्लेमसुद्धा नाकारला, एखाद्या वेळेस जर ॲक्सिडेंट जर झाला असेल तर इन्शुरन्स क्लेमसुद्धा यावर नाकारला जात असतो. नंतर नोंदणीचं निलंबनसुद्धा एखाद्या वेळेस होऊ शकतं की एखादी गाडी असेल तर तिचं निलंबनसुद्धा आपल्याला केलं जाऊ शकतं. अशा अनेक अडचणींना सामोरे जाऊ लागू शकतं. त्याचबरोबर चोरी झालेलं वाहन ओळखणं कठीण होतं. अनेक गाड्या चोरी होत आहेत, दुचाकी वाहनांची चोरी वाढत आहे, चारचाकी वाहनांची गाडीसुद्धा चोरी वाढत आहे. म्हणून अशा चोरी होणाऱ्या वाहनांना काय तर येथे आळा बसवण्यासाठी किंवा चोरी या दुष्कृत्याला आळा बसवण्यासाठी सुद्धा महाराष्ट्र शासनाने ही वाहनांना एच एस आर पी ह्या प्लेट बसवणं अत्यंत आवश्यक केलेलं आहे. आणि म्हणून येथे म्हणून ही प्लेट तुमचं सुरक्षा कवच आहे, म्हणून त्यासाठी तुम्ही आपण सर्वांनी ती बसवायची आहे. आता मित्र हो, ही सूचना हलक्यात घेऊ नका. ही सूचना काय तर शासनाने सांगितलं आहे मित्र हो, ही सूचना काय तर हलक्यात घेऊ नका. महाराष्ट्र शासनाने स्पष्ट केलं आहे की तीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस ही अंतिम तारीख आहे. त्यानंतर दंड टाळायचा असेल आणि वाहन सुरक्षित ठेवायचं असेल तर आजच एच एस आर पी येथे लावण्याची प्रक्रिया पूर्ण करा. हा व्हिडिओ जास्तीत जास्त वाहनधारकापर्यंत पोहोचायचा आहे. लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सुद्धा म्हणजे S R Genius Academy या चॅनलला सुद्धा काय करा तर सबस्क्राईब करून ठेवा, कारण अशाच महत्त्वाच्या सूचना आणि माहिती आपण जनतेपर्यंत पोहोचण्यासाठी मुद्दामहून त्यांना जाणीव जाग जागृती करण्यासाठी असे व्हिडिओ प्रथम घेऊन येत असतो. आणि जर तुम्ही हे चॅनल सबस्क्राईब केलं असेल आणि आपल्या मित्रांना जास्तीत जास्त जाणीव जागृतीच्या ज्या काही महत्त्वाच्या गोष्टी असतात त्या मिळण्यासाठी, त्याचे नोटिफिकेशन आपल्याला मिळण्यासाठी या चॅनलला तुम्हाला लाईक करायचं आहे, सबस्क्राईब करायचं आहे आणि शेअरसुद्धा करायचं आहे. तर येथे सुरक्षित वाहन सुरक्षित महाराष्ट्र राहणार आहे. चला तर मित्रांनो, तुम्ही सर्वांनी हा व्हिडिओ बघितल्याबद्दल तुम्हाला पुन्हा तुम्हा सर्वांचे एकदा धन्यवाद देतो आहे आणि आपल्या सर्व वाहनधारक मित्रांना हा व्हिडिओ शेअर करा आणि त्यांनाही सुद्धा दंडापासून वाचवा, त्यांचंही संरक्षण करणं, त्यांनाही या गोष्टीपासून जागृत करणं हे आपले कर्तव्य आहे. आणि म्हणून पुन्हा तुम्ही आपण जागरूक नागरिक या नात्याने या व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करावं. आपल्या लोकांना ह्या नंबर प्लेट बसवण्यासाठी सुद्धा आपण काय करावं तर उद्भूत करावं, आपण स्वतःसुद्धा बसवावी, इतरांना सुद्धा ती बसवायला सांगावे की जेणेकरून महाराष्ट्र शासनाला या ट्रान्सपोर्टमध्ये किंवा वाहनांच्या सुरक्षिततेबद्दल जास्तीत जास्त काळजी घेता येईल. म्हणून शासनाला सुद्धा मदत करणं आपलं काम आहे, त्यांचा दंड करणं हा उद्देश नाही आहे, तर या लोकांना जास्तीत जास्त सुरक्षा कवच आम्हाला कसं देता येईल हा शासनाचा उद्देश असतो. आणि म्हणून दंडात्मक कार्यवाही ही ठेवावी लागते आणि म्हणून दंड होण्याची शक्यता नाकारता येत नाही, कारण की आता दोन हजार तेवीसपासून ही प्रक्रिया सुरू झाली तरीसुद्धा एक कोटी वाहनधारकांनी अजूनही नंबर प्लेट बसवली नाही आणि म्हणून शेवटी तीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीसपासून वाहनांना दंड आकारला जाणार जाणार आहे. हेही आपण काय केलं पाहिजे तर लक्षात ठेवलं पाहिजे. पुन्हा एकदा तुम्हा सर्वांना इथे हा व्हिडिओ शेअर करण्याचं आवाहन करतो आणि या ठिकाणी थांबतो. धन्यवाद.